सर्व निवृत्तांसाठी. पहाटे उठावं, स्वतः चहा करावा, झोप मोडेल असा आवाज नसावा. आंघोळीला तुमचा नंबर शेवटचा, न रागावता गोड मानून घ्या. प्राणायाम करावा, योग साधावा, हाडं मोडतील इतपत तो नसावा. फिरायला जावे, प्रमाणात असावे. किराणा, भाजी, पोस्ट, बँक फिरणे समजून आनंद घ्यावा. सोबत मोबाईल खिशात असावा, पडाल कोठे तर नक्की सापडाल. नका करू अभेर तंत्रज्ञानाचा, जमेल तसे वापरून नवीन पिढीला वाचा. वेळीच दाद द्या, चार शब्द कौतुकाचे बोला. काहीतरी नक्कीच खूप चांगला आहे सगळ्यांमध्ये, मग थोड्याशा वाईटपणाचा हिशोब काय ठेवायचा? जर आठवणीनेच होत असेल मन प्रफुल्लित, तर भेटण्या न भेटण्याचा हिशोब काय ठेवायचा? वय आणि अपेक्षा याचे व्यस्त प्रमाण ठेवा. मी कोणी मोठा होतो हे विसरा. मोठेपणाची झूल खुंटीवर ठेवा. वयाबरोबर सौंदर्य चेहऱ्याकडून हृदयाकडं सरकतं याचं भान ठेवा. आले रोग तर माना दोस्त, घ्या सगळी औषधे मस्त. ज्येष्ठ मंडळींचा कट्टा असावा, पण त्यात कुठला वाद नसावा. एकमेकांचा आदर ठेवावा. मनमुराद गप्पांचा आनंद घ्यावा. सर्वांचे एकमत झालं असता मला का विचारलं नाही म्हणून बसू नका रुसून, आणि विचारलं तर मला कशाला विचारता म्हणून नका टाकू झटकून. झटकून टाका रागावणे. शिका सोडून देणे. जपा लिहिणे, वाचणे आणि गाणे. एखादा तरी छंद नक्की असावा. मित्रमंडळी, सगळे सोयरी, नाती गोती लक्षात ठेवा, हीच कामाला येते. कुणाला उपदेश करत सुटू नका, न विचारता सल्ले देऊ नका. पर्यटन, चित्रपट, नाटक राहून गेला असेल तर उरका. पत्नीला सोबत घ्या, विसरू नका. प्रकृती आणि पैसा येती कामा, या दोघांना सांभाळून ठेवा. आपुलीच कर्मे येती द्वारा, हे बरीक लक्षात ठेवा. संध्या छाया भिवती हृदया, हे विसरण्याची साधावी किमया. अरे जो होगा वो देखा जाएगा हा पासवर्ड वापरा आणि ताणतणावावर पन्नास टक्के खणखणीत डिस्काउंट मिळवा. म्हणू नका आता काय राहिलंय. आयुष्य सुंदर तर आहेच, पण फक्त एकदाच आहे हे लक्षात ठेवा.
सर्व निवृत्तांसाठी पहाटे उठावं, स्वतः चहा करावा, झोप मोडेल असा आवाज नसावा. अंघोळीला तुमचा नंबर शेवटचा, न रागावता गोड मानून घ्या. प्राणायाम करावा, योग साधावा, हाडं मोडतील इतपत तो नसावा. फिरायला जावे, प्रमाणात असावे. किराणा, भाजी, पोस्ट, बँक फिरणे समजून आनंद घ्यावा. सोबत मोबाईल खिशात असावा. पडाल कोठे तर नक्की सापडाल. नका करू अहेर तंत्रज्ञानाचा, जमेल तसे वापरून नवीन पिढीला वाचा. वेळीच दाद द्या, चार शब्द कौतुकाचे बोला. काहीतरी नक्कीच खूप चांगला आहे सगळ्यांमध्ये, मग थोड्याशा वाईटपणाचा हिशोब काय ठेवायचा? जर आठवणीनेच होत असेल मन प्रफुल्लित तर भेटण्या न भेटण्याचा हिशोब काय ठेवायचा? वय आणि अपेक्षा याचे व्यस्त प्रमाण ठेवा. मी कोणी मोठा होतो हे विसरा. मोठेपणाची झूल खुंटीवर ठेवा. वयाबरोबर सौंदर्य चेहऱ्याकडून हृदयाकडं सरकतं याचं भान ठेवा. आले रोग तर माना दोस्त, घ्या सगळी औषधे मस्त. ज्येष्ठ मंडळींचा कट्टा असावा, पण त्यात कुठला वाद नसावा. एकमेकांचा आदर ठेवावा. मनमुराद गप्पांचा आनंद घ्यावा. सर्वांचे एकमत झालं असता मला का विचारलं नाही म्हणून बसू नका रुसून, आणि विचारलं तर मला कशाला विचारता म्हणून नका टाकू झटकून. झटकून टाका रागावणे. शिका सोडून देणे. जपा लिहिणे, वाचणे आणि गाणे. एखादा तरी छंद नक्की असावा. मित्रमंडळी, सगळे सोयरी, नाती गोती लक्षात ठेवा, हीच कामाला येते. कुणाला उपदेश करत सुटू नका, न विचारता सल्ले देऊ नका. पर्यटन, चित्रपट, नाटक राहून गेला असेल तर उरका. पत्नीला सोबत घ्या, विसरू नका. प्रकृती आणि पैसा येती कामा, या दोघांना सांभाळून ठेवा. आपुलीच कर्मे येती द्वारा, हे बरीक लक्षात ठेवा. संध्या छाया भिवती हृदया, हे विसरण्याची साधावी किमया. अरे जो होगा वो देखा जाएगा हा पासवर्ड वापरा आणि ताणतणावावर पन्नास टक्के खणखणीत डिस्काउंट मिळवा. म्हणू नका आता काय राहिलंय. आयुष्य सुंदर तर आहेच, पण फक्त एकदाच आहे हे लक्षात ठेवा.